आठवीची विद्यार्थिनी समृद्धी ठाकरे आपल्यासमोर दोन शब्द सांगणार आहे.
ए सिद्धू, उतरू का रे?
सरळ बसा रे पोरो, नाही ऐक.
आता आता बोलत नाही मी, असं खाली आलो.
काय छ छत्तीस हत्तीचे बळ असणारा, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी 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 शिस्तप्रिय वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, र रयते रा, राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असे असे आहे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणवीस फेब्रुवारी सर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस हाच तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी ज्या दिवशी जिजाऊच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी राव रायरेश्वराच्या मंदिर रायरेश्वराच्या मंदिरात गुलाम जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून हिंदवी स्वराज्याची शपथ हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास ताऱ्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास छत्रपतींनी लिहिला, आमचा इतिहास छत्रपतींनी लिहिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.